पोलिसांची बंदूक हिसकावून अक्षयचा गोळीबार. या प्रयत्नामध्ये इथं स्वरक्षणार्थ पोलिसांकडून गोळीबार करण्यात आला आणि त्यामध्ये अक्षय ठार झालेला आहे. ही आत्ताची महत्त्वाची बातमी आहे. एन्काउंटरमध्ये Akshay Shinde हा ठार झालेला आहे. त्यामध्ये झटापट झाली, त्यामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक मोरे हे सुद्धा जखमी झालेले आहेत. आरोपी Akshay Shinde चकमकीमध्ये ठार झालेला आहे. त्याला रिमांडसाठी तळोजा इथं कारागृहामध्ये पोलीस घेऊन जात होते. त्यानंतर हा संपूर्ण प्रकार घडला. पोलिसांची बंदूक त्याने हिसकावली, त्यानंतर 3 वेळा त्याने हवेमध्ये गोळीबार केला. त्यानंतर स्वरक्षणासाठी पोलिसांनी त्याच्यावर गोळ्या झाडल्या. त्यानंतर या झटापटीमध्ये तो ठार झालेला आहे. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे जोडले गेलेले आहेत. कुणाल, या संदर्भात काय अधिक माहिती मिळते?
श्रेयस, एकंदरीत पाहायचं झालं तर बदलापूर घटनेतला जो काही आरोपी आहे Akshay Shinde याला अटक करण्यात आली होती आणि त्याला न्यायालयीन कोठडी देण्यात आली होती आणि त्याला तळोजा या ठिकाणी ठेवण्यात आलं होतं. मात्र आज त्याला आरोग्याच्या दृष्टीने ठाण्यातील रुग्णालयात आणलं असताना त्याने पोलिसांचा रिव्हॉल्वर घेऊन फायरिंग केल्याची घटना घडलेली आहे आणि याच फायरिंग दरम्यान स्वरक्षणासाठी पोलिसांनी देखील त्याच्यावरती गोळीबार करण्यात आलेला आहे आणि यामध्ये Akshay Shinde जो आहे तो जखमी झालेला आहे अशी माहिती समोर येते. मात्र आता यापुढचा जो तपास आहे तो पोलीस करत आहेत. प्रेस.
धन्यवाद कुणाल आपण दिलेल्या माहितीसाठी. पोलिसांनी स्वरक्षणासाठी अक्षय शिंदेवर गोळ्या झाडल्या. ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या हद्दीमध्ये अक्षय शिंदेचं एन्काउंटर झाल्याचं समजतंय. बदलापूर प्रकरणातला हा आरोपी Akshay Shinde याचं एन्काउंटर झालेलं आहे. स्वरक्षणार्थ पोलिसांकडून गोळीबार करण्यात आलेला. पोलिसांची बंदूक हिसकावून त्याने गोळीबार केला. त्यानंतर स्वरक्षणासाठी पोलिसांनी गोळ्या झाडल्या. बदलापूर प्रकरणातील हा आरोपी आता हा ठार झालेला आहे. या घटनेमध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक मोरे देखील गंभीर जखमी झाल्याचं समजतंय. ही जी झटापट झाली त्यामध्ये पोलीस सुद्धा जखमी झाल्याचं समजतंय. पोलिसांकडून अक्षय शिंदेचा एन्काउंटर करण्यात आला.
हा, आजची जी घटना झालेली ही दुर्दैवी घटना.
जी.
पोलीस एखाद्याला जेव्हा कस्टडीतून घेऊन जात असतात त्या टायमाला त्यांच्याकडे असलेली रिव्हॉल्वर हिसकून घेणे, फायरिंग करणे, हा जो काही कालावधी जो मधला लागतो ना, या कालावधीमध्ये नेमके पोलीस काय करत होते बघ, हा प्रश्न उपस्थित होतो.
जी.
निश्चितच विरोधकांनी विचारलाय म्हणून सत्ताधाऱ्याने बोलू नये किंवा पोलिसांची बाजू घेऊ अशातला प्रकार नाही, तर पोलिसाचा हलगर्जीपणा यात दिसून येतोय.
जी.
काही जरी असलं तरी अशा या क्रूर करण्या आरोपीला घेऊन जाताना जे काही प्रिकॉशन घ्यायला पाहिजे होती, जी काही काळजी घ्यायला पाहिजे होती ती घेतलेली दिसत नाही. एक आरोपी 4 पोलिसांच्या समोर तो रिव्हॉल्वर हिसकतो आणि त्यांना पकडलं सुद्धा जात नाही, हे मला वाटतं थोडंसं संशयास्पद आहे. याची चौकशी झाली पाहिजे, हे आमचं सत्ताधारी असून सुद्धा स्पष्ट मत आहे.
बदलापूर अत्याचार प्रकरणातला Akshay Shinde हा आरोपी होता. हे प्रकरण काय आहे, काय घडलं होतं, त्या संदर्भातला तपशीलही पाहूयात. बदलापूरच्या नावाजलेल्या शाळेमध्ये शिकणाऱ्या दोन मुलींवर अत्याचार झाला होता. एक चिमुकली 4 वर्षाची तर दुसरी 6 वर्षांची. शाळेतल्या सफाई कामगार हा नराधम त्याच्याकडून चिमुकलींवर हे पाशवी कृत्य करण्यात आलेलं होतं. आरोपीचं नाव Akshay Shinde. ही 12 ऑगस्टची घटना असून सकाळचे वर्ग सुरू असताना हे कृत्य घडलं होतं. चिमुरडीची घरी परतल्यानंतर पालकांकडे तक्रार समोर आली. त्यानंतर सातत्यानं मुलीनं पालकांकडे तक्रार केल्यानं पालकांना संशय आला आणि त्यानंतर पालकांनी पोलिसांकडे धाव घेतली. मुलीला विश्वासात घेऊन विचारणा केली तर हा संपूर्ण प्रकार उघडकीस आला. शौचालयामध्ये गेली असता नराधमानं तिच्या गुप्तांगाला स्पर्श केल्याचं उघड झालं. त्यानंतर दोन्ही मुलींची अवस्था संशयास्पद वाटल्यानं तात्काळ स्थानिक डॉक्टरांकडे तपासणी करण्यात आली. त्यानंतर तपासणी अंती लैंगिक अत्याचार झाल्याचं उघडकीस आलं आणि हे संपूर्ण प्रकरण जगासमोर आलं. त्यानंतर फार मोठं रान या प्रकरणानंतर राज्यभरात उठल्याचं पाहायला मिळालं होतं.
नाही, हा प्रकार अत्यंत धक्कादायक आहे, परंतु विरोधकांची भूमिका मात्र त्याहीपेक्षा वाईट आहे.
जी.
म्हणजे सगळ्या गोष्टीत राजकारण करायचं. आता ट्रान्झिट रिमांडमध्ये असताना त्या आरोपींनी पोलिसांची रिव्हॉल्वर हातात घेतली आणि स्वतः आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला, तर पोलीस पण देखील जखमी झाल्याचं समजतंय. परंतु प्रत्येक गोष्टीवर म्हणजे संशय घ्यायचा, म्हणजे यांना सगळ्यांवर, पोलिसांवर संशय, प्रशासनावर संशय, म्हणजे आणि जणू काही सरकारच आरोपीला वाचवायला चाललंय. म्हणजे हा प्रकार अत्यंत किळसवाणा आहे आणि विरोधकांना खरोखरच हे शोभत नाहीये. ज्या पद्धतीचं आता सगळ्याच गोष्टीमध्ये म्हणजे एखाद्या आता केस पूर्ण सगळं म्हणजे पोलीस असेल, प्रशासन असेल, गृह खातं असेल, या सगळ्या मॅटरवर पूर्ण फास्ट ट्रॅकवर टाकण्याचा हा प्रयत्न आहे की लवकरात लवकर त्या आरोपीला फाशीची शिक्षा होईल अशी मागणी सगळ्यांचीच आहे. आणि त्यामध्ये विरोधकांनी प्रत्येक गोष्टीत काहीतरी संशय व्यक्त करायचा हे त्याहीपेक्षा वाईट आहे.
जी.
नाही, बरं झालं ना, म्हणजे त्यांनी स्वतःची सुटका करून घेतली असं म्हणायचं, पण पोलिसांचं रिव्हॉल्वर इतक्या सहजासहजी एका गुन्हेगाराच्या हातात लागतं कसं याचं मला आश्चर्य वाटतंय.
जी
म्हणजे पोलीस जेव्हा एखाद्या गुन्हेगाराला घेऊन जातात तेव्हा त्यांनी खूप काळजी घेतली पाहिजे की आपली, आणि त्याच्या हातात बेड्या घातलेल्या असणार, त्यामुळे तो सहजासहजी असं रिव्हॉल्वर काढून घेऊ शकत नाही.
जी जी
पण याच्यामध्ये नक्की काय त्याची एन्क्वायरी केल्याशिवाय कळू शकत नाहीये. पण हा पोलिसांचा हलगर्जीपणा म्हणायला लागेल की पोलिसांनी अशा प्रकारे रिव्हॉल्वर कोणी सहजपणे काढून घेतील. उद्या पोलीस अधिकारी असे फिरत असतात रस्त्याने, उद्या कोणी जर काय एखाद्याचं पॉकेट मारण्याची रिव्हॉल्वर काढली आणि जर काय हवेत गोळीबार केला तर त्याची जबाबदारी कोण घेणार आहे?
जी.
त्यामुळे याची नीट चौकशी झाली पाहिजे. आणि हा गुन्हेगार उद्या कोर्टापुढे गेला असता, साक्षी पुरावे झाले असतात, त्याच्यातनं त्याला शिक्षा झाली असती का सुटला असता माहित नाही, पण त्याला पश्चाताप झाला असेल आणि त्याने जर स्वतःवर गोळ्या झाडून घेतल्या आहेत, त्याने स्वतःची सुटका करून घेतलेली दिसते. ते आता काय आहे ते सगळं चौकशी अंती कळेल आपल्याला.
या संदर्भामध्ये राशपचे नेते अमोल कोल्हे आणि राशपचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या प्रतिक्रिया येत आहेत, थेट जाऊयात.
ही बातमी माझ्याही सोशल मीडियाच्या माध्यमातून वाचनात आली आणि या एकूणच सगळ्या प्रकरणावरच एक संशयाची चादर ही तयार झालेली आहे. म्हणजे अशा पद्धतीनं जर आरोपी हा पोलिसांच्या संरक्षणात असताना रिव्हॉल्व्हरने स्वतःवर गोळी झाडून घेऊ शकत असेल तर नक्की पोलीस खात्याच्या विषयीच नेमकं प्रश्नचिन्ह हे निर्माण होतं. आणि असं असताना राज्याचे गृहमंत्री हे केवळ सरकार वाचवण्यामध्ये आणि आता कोणाकडे खरं तर नेतृत्व जाणार याच प्रश्नामध्ये मशगूल आहेत. स्वतः गृहमंत्र्यांच्या जिल्ह्यामध्ये नागपूरमध्ये 240 दिवसात 213 बलात्काराच्या घटना घडल्या. जर गृहमंत्र्यांच्याच होमटाऊनमध्ये, होम डिस्ट्रिक्टमध्ये ही परिस्थिती असेल तर गृहमंत्र्यांचा किती वचक आहे हीच गोष्ट स्पष्ट होते. आणि यामध्ये हा जो प्रकार बदलापूरच्या बाबतीत घडलाय हा खरोखर नेमका का घडला याची सखोल चौकशी केली गेली पाहिजे आणि हे सत्य जनतेसमोर यायला पाहिजे.
आत्महत्या केली असं आत्ताच मी ऐकलेलं आहे. पोलिसांच्या पिस्तूल घेऊन आत्महत्या एखादा आरोपी करत असेल तर हे अधिक गंभीर आहे. पुन्हा एकदा पोलीस कसे, पोलिसांचं काय चाललंय याच्यावर प्रश्नचिन्ह तयार होतं. कारण बदलापूरच्या आरोपीची सविस्तर चौकशी करून त्याला जे तिथल्या स्थानिक संस्थेने पाठिंबा दिला, पोलिसांनी उशिरा केस नोंद केली, या सगळ्यांच्यावर प्रकाश पडला असता. पण ही पुढच्या सगळ्या चौकशा थांबाव्यात म्हणून यात असं काही झालंय का ह्याची आता परत चौकशी करावी लागेल. कारण एखाद्या आरोपीच्या हातात पोलिसांचं रिव्हॉल्वर लागणं हे अतिशय गंभीर आहे.
या संदर्भामध्ये आपण पाहतोय नेत्यांच्या काय प्रतिक्रिया येत आहेत, कारण हा मृत्यू जो काही झालेला आहे तो संशयास्पद असल्याचं काही नेते मंडळी त्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित करताना दिसत आहेत. तर पोलिसांची बंदूक अशा प्रकारे कोणी कसं हिसकावू शकतं हा जो सवाल आहे राजकीय नेते उपस्थित करताना दिसत आहेत. त्यामुळे हा इथं मोठा सवाल या निमित्तानं उपस्थित होतोय. या एन्काउंटरमध्ये पोलिसांची भूमिका ही आता वादाच्या भोवऱ्यात सापडलेली आहे.
Akshay Shinde सारख्या एका आरोपीवर संबंध महाराष्ट्राचं लक्ष होतं या बदलापूरच्या घटनेच्या बाबतीमध्ये आणि त्याचाच मृत्यू झालेला आहे किंवा त्याचं तोंड बंद केलं गेलेलं आहे.
जी.
आता त्यांनी पोलीस रायफल हिसकावून घेतली की ते हास्यास्पद आहे.
जी.
म्हणजे काय पोलीस आहेत का कुठले, म्हणजे काय मला काय समजत नाही, कोण माणसं आहेत ही. आणि हा प्रयत्न ही जी कारस्थान जे आहे त्या संस्था चालकांना वाचवण्याचा.
विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहे. या संदर्भात चर्चा करण्यासाठी नीलमताई, माझा आवाज आपल्याला येतोय?
हो,
आपण बातमी आपल्याला कळली असणार, आपली पहिली प्रतिक्रिया या संदर्भातली.
मी दिल्लीमध्ये आहे आणि पार्लमेंटमध्ये एक चर्चा चालू आहे त्याच्यासाठी आले आहे. एक मोठी परिषद चालली आहे त्याच्यासाठी.
जी
मलाही तुमच्याकडूनच ही माहिती कळली. माझं म्हणणं असं आहे की आमच्याकडे विधिमंडळामध्ये आता जे तुमच्याकडे बोलतायत मान्यवर, घटना काय परिस्थितीत घडलेली आहे, त्याच्याबद्दलचं मृत त्याचं झालेलं आहे का, का जखमी आहे, या संदर्भामध्ये काही आपल्याकडे तपशील समोर जेव्हा येईल.
जी हम्म
आतापर्यंत आपण पाहिली की CCTV footage मिळतात पोलीस स्टेशनच्या आत झालं असेल तर, या सगळे मुद्दे समोर आल्यावर बोलता येतील. पण आता आपण एक हायपोथेटिकल असं धरूया एकदा, शक्यता अनेक आहेत सगळ्या, पण ही केस मुद्दामून चार्जशीट पर्यंत ती केस गेलेली आहे, पहिली गोष्ट जी आहे ती.
हम्म
पण 2 दिवसापूर्वी तुम्हीच वृत्तपत्रांमध्ये सगळीकडे बातम्या दिलेल्या होत्या की ती चार्जशीट पर्यंत केस गेलेली आहे.
हम्म हम्म
दुसरं, मेडिकल सर्टिफिकेटमध्ये आलेलं होतं की त्या मुलींवर अत्याचार झालेला आहे. अशा वेळेला सरकार मुद्दाम काळेबरं करून आरोपीला वाचवण्यासाठी या गोष्टी करेल असं शक्यच नाहीये गोष्ट जी आहे ती, कारण त्याच्यामधून जे काही काहूर माजेल, जे काही घडलं त्याची कारणं आणि ह्या सगळ्यामध्ये तपशील झाल्यावरती चित्र स्पष्ट होईल.
हम्म
परंतु माझं म्हणणं की राजकारण करणं या घटनांचं आणि त्याच्यामधून परत आरोपीच्या संदर्भामध्ये कुठेतरी सहानुभूती तयार करत राहायची, या गोष्टी मला असं वाटतं की खूप म्हणजे समाजावर काय या गोष्टींचा विचार होतोय, परिणाम होतोय, त्याचा विचार न करता जे सगळं घडतंय त्याच्यावर थोडंसं समाजाने एक संयमाची भूमिका ठेवली पाहिजे असं मला वाटतं.
जी
आणि अक्षय शिंदेचं काय त्याच्याबद्दलची अधिकृत घोषणा, त्याच्या परिस्थिती काय आहे ती जोपर्यंत होत नाहीये तोपर्यंत तो गेला आहे किंवा तो जखमी आहे याच्याबद्दल भाष्य करून काल्पनिक चर्चा करणं तेवढं योग्य होणार नाही असं मला वाटतं.
जी धन्यवाद नीलमताई आपण दिलेल्या या प्रतिक्रियेबद्दल.
या संपूर्ण घटनेनंतर संयम ठेवला पाहिजे. या संपूर्ण घटनेचा तपशील जोपर्यंत समोर येत नाही तोपर्यंत यावर भाष्य करणं योग्य ठरणार नाही, असं विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे यांनी आता जय महाराष्ट्राशी बोलताना म्हटलेलं आहे. या संदर्भात इतर राजकीय नेत्यांचाही आम्ही काय त्यांचं मत आहे ते जाणून घेतलं, त्यांनीही यावर प्रतिक्रिया दिलेली आहे. हा जो मृत्यू आहे हा संशयास्पद असल्याचं नेत्यांचं म्हणणं आहे.
Akshay Shinde सारख्या एका आरोपीवर संबंध महाराष्ट्राचं लक्ष होतं या बदलापूरच्या घटनेच्या बाबतीमध्ये आणि त्याचाच मृत्यू झालेला आहे किंवा त्याचं तोंड बंद केलं गेलेलं आहे.
जी.
आता त्यांनी पोलीस रायफल हिसकावून घेतली की ते हास्यास्पद आहे.
जी.
म्हणजे काय पोलीस आहेत का कुठले, म्हणजे काय मला काय समजत नाही कोण माणसं आहेत ही. आणि हा प्रयत्न ही जी कारस्थान जे आहे त्या संस्था चालकांना वाचवण्याचं कारस्थान आहे ते आता त्या अक्षय शिंदेच्या मृत्यूमध्ये त्याचं परिवर्तन झालेलं आहे.
जी.
आता त्या मूळ बदलापूरच्या घटनेची काही चौकशी होणार नाही, कारण आरोपीच आता नाहीये कोणी.
जी.
आणि त्यामुळे आता मग आरोपी कसा मेला, मग त्याची रायफल कोणी हिसकावून घेतली, अशी काहीतरी थातूर मातूर चौकशी होईल. आणि मुख्य संस्था चालक ज्यांच्या संस्थेमध्ये हा प्रकार घडला त्याची आता चौकशीच होणार नाही.
जी.
त्यामुळं अक्षय शिंदेनी आत्महत्या केली का त्याला आत्महत्या करू दिली किंवा त्याचा खून झाला किंवा त्याचं तोंड बंद केलं, ह्या सगळ्या गंभीर बाबी आहेत. आणि आता सरकारी कुठलीही चौकशी सरकारने केली तरी महाराष्ट्राच्या जनतेला त्याच्यावर विश्वास बसणार नाही.
जी.
हा, आजची जी घटना झालेली ही दुर्दैवी घटना.
जी.
पोलीस एखाद्याला जेव्हा कस्टडीतून घेऊन जात असतात त्या टायमाला त्यांच्याकडे असलेली रिव्हॉल्वर हिसकून घेणे, फायरिंग करणे, हा जो काही कालावधी जो मधला लागतो ना, या कालावधीमध्ये नेमके पोलीस काय करत होते बघ, हा प्रश्न उपस्थित होतो.
जी.
निश्चितच विरोधकांनी विचारलाय म्हणून सत्ताधाऱ्याने बोलू नये किंवा पोलिसांची बाजू घेऊ अशातला प्रकार नाही, तर पोलिसाचा हलगर्जीपणा यात दिसून येतोय.
जी.
काही जरी असलं तरी अशा या क्रूर करण्या आरोपीला घेऊन जाताना जे काही प्रिकॉशन घ्यायला पाहिजे होती, जी काय काळजी घ्यायला पाहिजे होती ती घेतलेली दिसत नाही. एक आरोपी 4 पोलिसांच्या समोर तो रिव्हॉल्वर हिसकतो आणि त्यांना पकडलं सुद्धा जात नाही, हे मला वाटतं थोडंसं संशयास्पद आहे. याची चौकशी झाली पाहिजे, हे आमचं सत्ताधारी असून सुद्धा स्पष्ट मत आहे.
दरम्यान हा संपूर्ण प्रकार काय घडला त्या संदर्भातला तपशील ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. पोलीस अक्षयच्या रिमांडसाठी तळोजा कारागृहात गेले होते.
अक्षयने पोलिसांची बंदूक हिसकावली. पोलीस निरीक्षक निलेश मोरे यांची बंदूक हिसकावली आणि त्यांच्यावर गोळीबार केला. बंदूक हिसकावत 3 वेळा गोळीबार केला त्याने. स्वरक्षणासाठी पोलिसांनी देखील उत्तर दिलं आणि गोळीबार केला. गोळी लागल्याने अक्षय गंभीर जखमी झाला. त्याला रुग्णालयात घेऊन जात असताना त्याचा मृत्यू झाला. पोलिसांसोबतच्या चकमकीमध्ये हा अक्षय ठार झाला. Akshay Shinde मृत्यू चकमकीमध्ये त्याचा झालेला आहे. आता त्याची चौकशी होणार आहे. गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संदर्भात चौकशीचे आदेश दिलेले आहेत. या संपूर्ण प्रकरणाची दखल आता गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा घेतल्याचं दिसतंय. ज्यावेळेला हा संपूर्ण प्रकार घडला होता त्यावेळेला सुद्धा तातडीनं गृहमंत्र्यांनी या संदर्भात चौकशीचे आदेश दिले होते. आता हे जे प्रकरण घडलंय यातही सुद्धा गृहमंत्री सक्रिय झाल्याचं दिसतंय आणि त्यांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेत. या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकर जोडले गेलेले आहेत. प्रशांत, काय या संदर्भात अधिक माहिती मिळते?
जसं आता आपण सांगितलं आपल्या प्रेक्षकांना, गृहमंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिलेत. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे, विरोधकांकडून जी आता टीकेची झोड उठतेय, ही टीकेची झोड ज्या दिशेनं आहे, पोलीसच आता या संपूर्ण प्रकरणामध्ये संशयास्पद झालेत.
जी
नेमकं काय घडलं अक्षयच्या बाबतीमध्ये हे कळत नाहीये आणि जोपर्यंत ते प्रकरण पूर्णपणे काय घडलं हे समोर येणार नाही तोपर्यंत सरकारवरती किंवा सत्ताधाऱ्यांवरती टीका होत राहणार. तातडीनं गृहमंत्र्यांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेत. या संपूर्ण प्रकरणामध्ये जर आपण बघितलं तर पहिल्यापासूनची पोलिसांची भूमिका संशयास्पद राहिल्याचा सातत्यानं आरोप विरोधकांनी केलेला आहे.
जी
आतापर्यंत या प्रकरणामधून सत्ताधाऱ्यांना वेगवेगळ्या फेजेसमध्ये सामोरं जावं लागलं, वेगवेगळ्या टीकांना सामोरं जावं लागलं, वेगवेगळ्या स्तरातून विरोध होत गेला. त्यातला सगळ्यात मोठं तर आपण बघितलं, बदलापूरला अख्खा दिवसभर रेल्वे अडवून ठेवली होती स्थानिकांनी या संपूर्ण प्रकरणासंदर्भात, कारण अक्षय शिंदेला अटक झालेली नव्हती, त्यानंतर ती अटक झाली.
हम्म हम्म
त्यामुळे हे जे सगळं प्रकरण आहे हे प्रकरण सत्ताधाऱ्यांसाठी सुद्धा एक तापदायक प्रकरण झालंय असं म्हणायला हरकत नाही. त्याच्यामुळे आज जी घटना झाली ती आणखीन आता त्याच्यावरती सत्ताधाऱ्यांना अडचणीत आणणारी ठरेल की काय, अशा पद्धतीची आत्ताची स्थिती आहे.
हम्म
त्याच्यामुळे तातडीनं चौकशीचे आदेश गृहमंत्र्यांनी दिलेले आहेत, फडणवीसांनी दिलेले आहेत. त्यामुळे आता नेमकी माहिती या सगळ्यामधून काय बाहेर येते आणि या सगळ्या प्रकरणामध्ये काय नेमकं झालंय हे जोपर्यंत समोर येणार नाही तोपर्यंत याचं आपण
नाही, ज्या वेळेला प्रशांत ही घटना घडली होती त्यावेळेलाही सुद्धा आपल्याला पाहायला मिळालं होतं एक कायद्याची बाजू आणि दुसरी भावनिक बाजू होती. त्यावेळेला जसा आपण उल्लेख केला की दिवसभर पूर्ण रेल्वे स्थानकावर गर्दी होती, रेल्वे सेवा बंद करून टाकली होती, बदलापूरकर एकवटले होते आणि या आरोपीला कठोरातली कठोर शिक्षा द्यावी आणि थेट फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी करण्यात येत होती. त्यामुळे आपणही उल्लेख केला की सरकारवर एक प्रकारे दबाव होता की हे प्रकरण तापदायक ठरलेलं होतं, त्यामुळे तरी काय असं घडलं असावं असाही प्रश्न उपस्थित होतोय. काय वाटतं त्याबद्दल?
श्रेयस, दोन गोष्टी आपल्याला लक्षात घ्यायला लागतील. एक बाजू आहे न्यायाची, सत्याची. ज्या पद्धतीच्या प्रकरणातला तो आरोपी आहे त्यामुळे समाजातनं उठलेल्या ज्या प्रतिक्रिया आहेत, अक्षय शिंदेला फाशी द्या, अक्षय शिंदेला मारून टाका, ही त्यावेळची सगळी जी स्थिती होती ती आपण सगळ्यांनी जवळून बघितलेली आहे. ही समाजाची भावना आहे.
हम्म
पण दुसऱ्या वेळेला त्याच अक्षय शिंदेचा जर एन्काउंटर झाला असेल किंवा त्याला अशा पद्धतीनं मारून टाकलं गेलं असेल तरी समाजातून विरोध होणार आहे.
हम्म
कारण आपण कायद्याने चालणारा आपला समाज आहे किंवा न्यायावरती विश्वास ठेवून चालणारी आपली सगळी ही संकल्पना आहे आपल्या समाजाची.
जी
आणि त्यामुळे अशा पद्धतीनं जर काही झालं असेल तर पुन्हा पोलीस आणि सत्ताधारी अडचणीत येण्याची शक्यता आहे. मात्र प्रकरण नेमकं काय घडलं, म्हणजे ज्या पद्धतीचं प्रकरण आत्ता आपल्या समोर आहे, सूत्रांच्या माध्यमातून जे काही आपल्या समोर येतंय त्यानुसार जर ते खरंच घडलं असेल, पोलीस अधिकारी सुद्धा त्यामध्ये जखमी झाल्याचं समोर आहे आपल्या, त्यामुळे <clears throat> नेमकं काय घडलंय हे जोपर्यंत कळणार नाही तोपर्यंत कुठल्याही निष्कर्षापर्यंत आपण पोहोचू नाही.
हम्म हम्म ठीक ठीक आहे. आता या संदर्भात चौकशीचे आदेश गृहमंत्र्यांनी दिलेले आहेत. पुढे काय चौकशी अंती काय उघडकीस येतं ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुमचा धन्यवाद प्रशांत आपण दिलेल्या माहितीसाठी. हे काय जो संपूर्ण प्रकार घडला त्या निमित्तानं जय महाराष्ट्र वृत्तवाहिनी काही सवाल आपल्या समोर उपस्थित करतायत, पाहूया. जय महाराष्ट्राने काही सवाल उपस्थित केलेले आहे. आरोपीच्या हातात बंदूक आलीच कशी? बंदूक हिसकावताना पोलिसांनी अक्षयचा प्रतिकार केला का? हा इथला मुख्य सवाल आहे. सुरक्षेत पोलिसांकडून निष्काळजीपणा झाला का? हे फेक एन्काउंटर आहे का? हा महत्त्वाचा सवाल या निमित्तानं उपस्थित होतो. संस्था चालकांना वाचवण्याचा, पुरावे मिटवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय का? हा सवाल या एन्काउंटरच्या निमित्तानं उपस्थित होतोय. आरोपीच्या हातात बंदूक आलीच कशी? राज्यसभेचे खासदार अमोल कोल्हे या संदर्भात काय म्हणतात पाहूयात.
आणि या एकूणच सगळ्या प्रकरणावरच एक संशयाची चादर ही तयार झालेली आहे. म्हणजे अशा पद्धतीनं जर आरोपी हा पोलिसांच्या संरक्षणात असताना रिव्हॉल्व्हरने स्वतःवर गोळी झाडून घेऊ शकत असेल तर नक्की पोलीस खात्याच्या विषयीच नेमकं प्रश्नचिन्ह हे निर्माण होतं. आणि असं असताना राज्याचे गृहमंत्री हे केवळ सरकार वाचवण्यामध्ये आणि आता कोणाकडे खरं तर नेतृत्व जाणार याच प्रश्नामध्ये मशगूल आहेत.
जय महाराष्ट्राने जे काही सवाल उपस्थित केलेले आहेत ते आपण पाहतोय टीव्ही स्क्रीनवर. सुरक्षेमध्ये पोलिसांकडून निष्काळजीपणा झालाय का हा सवाल आम्ही उपस्थित करतोय. ही बनावट चकमक आहे का हा सवालही जय महाराष्ट्र उपस्थित करतोय. संस्था चालकांना वाचवण्याचा, पुरावे मिटवण्याचा हा प्रयत्न झाला असावा का हाही इथला महत्त्वाचा प्रश्न आहे. एन्काउंटर की आत्महत्या, खून?